कोल्हापुरात पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे कोल्हापुरात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. संपूर्ण कोल्हापूर शहर तसेच जिल्ह्याचा पुराचा विळखा बसलेला आहे. कोल्हापुरातील गंगा नदीची पाणी पातळी 47 फुटांवर पोहोचली आहे, तर दुसरीकडे राधानगरी धरणाच्या 4 दरवाजातून अजूनही पाण्याचा विसर्ग सुरूच आहे आणि त्यामुळे कोल्हापूर शहरातील सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड आणि औरवाड गावाला पुराचा फटका बसला आहे. तसेच कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर 4 फुटांपेक्षा जास्त पाणी पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरात मुसळधार पाऊस पडत आहे आणि त्यामुळे अनेक नद्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे धरणांचे दरवाजे खुले करण्यात आले आहेत. कोल्हापुरातील पंचगंगा नदी इशारा पातळी 39 फूट एवढी आहे, तर पंचगंगा नदीची धोका पातळी 43 फूट एवढी आहे. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी 47 फुटांवर म्हणजे धोका पातळीपेक्षा जास्त आहे. पंचगंगा नदी सध्या धोका पातळीपासून 5 फुटांवरून वाहत आहे. त्यामुळे कोल्हापुरात पूर परिस्थिती पाहायला मिळत आहे. कोल्हापुरातील राधानगरी धरणाच्या 4 दरवाजातून 6000 क्युसेकचा विसर्ग भोगावती नदीमध्ये सोडला जात आहे. त्यामुळे अनेक सखल भागात पाणी साचलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड आणि औरवाड गावात पूरस्थिती पाहायला मिळत आहे. या गावांना पुराने वेढा घातला आहे. तसेच सध्या कोल्हापुरातील प्रमुख राज्यमार्ग बंद करण्यात आले आहेत. त्यासोबतच काही जिल्हा मार्गसुद्धा बंद करण्यात आले आहेत. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.